शिवकालीन अर्थव्यवस्था. शिवकालीन अर्थव्यवस्थेत उत्पन्नाचे स्रोत म्हणून शेतीवरील कर, व्यापारी मालाच्या आयाती निर्यातीवरील जकात, अन्य सत्ताधीशांवर लादलेल्या खंडण्या आणि शत्रू मुलखात केली जाणारी लूट असे चार स्रोत मुख्यतः होते. या काळी शेती हेच रयतेच्या उत्पन्नाचे साधन होते. आठ महिने सैन्यात नोकरी आणि चार महिने गावाकडे शेती हेच व्यवसाय प्रामुख्याने रयत करीत होती. त्यामुळे शेतीतून येणारे उत्पन्न हेच स्वराज्याचे मुख्य उत्पन्न होते. अण्णाजी उर्फ अनोजी दत्तो प्रभुणीकर यांनी शिवकाळात सारा नेमून दिला होता. शेतसारा ठरविताना केवळ शेताच्या आकारमानावर सारा न ठरवता त्या जमिनीचा कस, त्यातून मिळणारे उत्पन्न तसेच जिराईत, पाटाची की बागाईत याचा प्रामुख्याने विचार होई. जमिनीचा आकार मोजण्यासाठी शिवकाठीचा वापर होत असे. शेतकऱ्याकडून उत्पन्नाच्या एक तृतीयांश सारा वसूल केला जात असे. हा सारा धान्याच्या रूपातही सरकार जमा करता येत असे. जास्तीत जास्त जमीन लागवडीखाली यावी, जमीन ओसाड राहू नये यावर सरकारचा कटाक्ष असे. भात, नारळ, सुपारी, हळद, ऊस, कांदे, बटाटे, आले यावर कर आकारला जाई. ज्या शेताला पाटाचे पाणी मिळे त्यांना वेगळी पाणीपट्टी भरावी लागे. जनावरांवर कर असे. गुलामांच्या व्यापारावर जबरदस्त कर असे. मिठाच्या आयाती निर्यातीवर कर द्यावा लागे. मिरासपट्टी, सरामापट्टी बसवली जात असे. राज्याभिषेकाच्या प्रसंगी सिंहासनपट्टी बसवली होती. बारा बलुतेदारांना आणि अठरा अलुतेदारांना काही वसुली हक्क होते. इंग्रज, पोर्तुगीज, डच यांच्याकडून व्यापारासाठी होणाऱ्या आयात निर्यात मालावर अडीच टक्के जकात वसूल केली जात असे. त्याचबरोबर राज्यातील बाजारपेठेत विकल्या जाणाऱ्या मालावर जकात बसत असे. आयात मालाच्या किमती जर कमी असतील तर स्थानिक उत्पन्नाचा उठाव राहणार नाही हे अर्थशास्त्रीय तत्व ओळखून अशा वेळी आयात मालावर जबर जकात आकारून रयतेच्या मालाला भाव दिला जात असे. याउलट काही निर्यातीला चालना देण्यासाठी जकातीत सूट मिळत असे. बाजारपेठेची वाढ व्हावी म्हणून व्यापारी प्रयत्न करीत असत. राज्य अडचणीत असे तेव्हा लुटीचे प्रसंग नेहमीच येत असत. महाराज मोगली मुलखावर अचानक छापा टाकून लूट मिळवीत असत. अशी लूट करणे हे तेव्हा सर्वमान्य होते. फौजेने केलेल्या लुटीचा ऐवज सरकारात जमा करावा लागे. तसेच काही प्रदेश भाडेपट्टीने दिले जात असत. त्याची भाडेपट्टी सरकारला मिळत असे. त्या काळी सौंधेचा राजा आणि गोवळकोंडेकर याचकडून खंडणी मिळत असे. स्वराज्याची आर्थिक परिस्थिती खूपच चांगली होती. निरनिराळ्या बखरीतून पुढे येणारे आकडे बोलके आहेत. स्वराज्याचे एकूण चौदा प्रांत पाडले होते. या चौदा प्रांतात मिळून दोनशे अडुसष्ट किल्ले होते अशी नोंद बखरीतून मिळते. यात महाराजांनी एकशे अकरा किल्ले बांधले होते असे एक बखर सांगते, तर दुसरीकडे हा आकडा चौऱ्याऐंशी दिला आहे.
शिवकाळात स्वराज्यात एकूण सव्वीस प्रकारचे होन चालत होते. त्यामुळे स्वराज्याच्या खजिन्यात एक गंबार एक लाख, मोहरा दोन लक्ष, पुतळ्या तीन लक्ष, पातशाही होन साडे तेरा लक्ष, सणगिरी होन पावणे तेरा लक्ष, अच्युतराई होन अडीच लक्ष, देवराई होन तीन लक्ष, रामचंद्राई होन एक लक्ष, गुत्ती होन एक लक्ष, धारवाडी होन दोन लक्ष, किरकोळ बारा प्रकारचे होन तीन लक्ष, सतलाम्या एक लक्ष, इभराम्या एक लक्ष, शिवराई होन चार लक्ष, कावेरी होन पंधरा लक्ष, प्रलखटी होन दोन लक्ष, पामनायकी होन एक लक्ष, आदवणी तीन लक्ष, जडमाल होन पाच लक्ष, ताडपत्री होन एक लक्ष चाळीस हजार, तुनी एक लक्ष, सैल्याघटी दोन लक्ष, एलोरी पन्नास हजार, निशाणी होन पाच लक्ष अशी सुवर्ण नाणी खजिन्यात असल्यामुळे आर्थिक परिस्थिती भक्कम होती. याशिवाय साडेबारा खंडी सोने स्वराज्याच्या खजिन्यात होते. ही यादी कैलाशवासी कृ व केळुसकर देतात. त्या यादीवरून निरनिराळे कोणकोणते होन शिवकाळात चलनात होते याचीही कल्पना यावी. महाराजांनी राज्याभिषेक प्रसंगी सोन्याचे शिवराई होन व तांब्याच्या शिवराई पाडल्या होत्या, परंतु चांदीची नाणी पाडली नाहीत. परंतु त्या काळात नर्मदेच्या वरती रुपया अशरफी होत्या. स्वराज्याच्या खजिन्यात रुपये पाच लक्ष, असरपट्ट्या म्हणजे अशरफ्या दहा लक्ष, दाभोळी लारी पंचवीस लक्ष. लारी हे केसाच्या पिण्याच्या आकाराचे चांदीचे नाणे होते. याचे वजन चार ग्राम असून किंमतही साडेतीन रुपये होती. बस्ती लारी पाच लक्ष तसेच चांदी वजनी पन्नास खंडी होती. इतर जडजवाहीर एक कोट रुपये किमतीचे होते. महाराजांचा स्वराज्याचा खजिना इतका तुडुंब भरलेला होता, परंतु हाही हिशेब अनेक बखरीतील नोंदी एकत्र करून मिळविला आहे. बिनचूक आकडे प्राप्त होणेही कठीण आहे. वर दिलेले आकडे हेही अपुरे असू शकतात, परंतु वाचकांना कल्पना येण्यासाठी पुरेसे आहेत. शिवराज्याभिषेक प्रसंगी इंग्रज वकील हेनरी ऑक्झेंडन हा रायगडावर नजराणा घेऊन हजर होता. त्यावेळी त्याने महाराजांशी व्यापारी तह केला. त्यातील इतर सवलतीबाबत महाराजांनी विरोध केला नाही, परंतु इंग्रजी नाणी स्वराज्यात चालावीत ह्या इंग्रजांच्या कलमातील धोका महाराजांनी ओळखून हे कलम अमान्य केले होते. राज्याभिषेक प्रसंगी महाराजांनी रायगडावर टाकसाळ उघडली होती. ही टाकसाळ म्हणजे एक उंच भिंतीची ऐसपैस खोली होती. तिला खालच्या बाजूला खिडक्या नव्हत्या. फक्त हवा येण्यासाठी व भट्टीचा धूर जाण्यासाठी अगदी वरती झरोके होते. या खोलीला एकच दरवाजा होता. त्या दरवाजाने सोडताना कामगारांची कसून तपासणी केली जात असे. पोतनीस या कामगारांना मोजून शुद्ध सोने देत असे. तसेच या सोन्यात चार टक्के चांदी आणि चार टक्के तांबे मिसळले जात असे. त्या हीन धातूमुळे सोन्याला काठिण्य येत असे.
कामगारांना दिलेले शुद्ध सोने अधिक आठ टक्के चांदी तांबे इतक्या वजनाची नाणी घेऊनच कामगारांना सोडले जात असे. सोडण्यापूर्वी कामगारांची कसून तपासणी होत असे. त्यानंतर पोतनीस होन जामदारखान्यात जमा करून घरी जात असे. इतकी कडक शिस्त आणि सावधानता स्वराज्यात साडेतीनशे वर्षांपूर्वी होती हे विशेष होय. शिवकाळातील होनांच्या शुद्धतेबाबत एक सत्यकथा आहे. काही इंग्रज दलाल चौलच्या बाजारातून फिरत होते. त्यांनी तेथील व्यापाऱ्याकडे शिवराई होन पाहिले. त्या होनांची शुद्धता आणि झळाळी पाहून त्यांच्या तोंडाला पाणी सुटले. त्या काळी राज्याच्या आर्थिक परिस्थितीप्रमाणे त्या राज्याच्या सुवर्ण नाण्याचा कस कमी अधिक करण्याची प्रथा होती. त्यामुळे इतके शुद्ध सोन्याचे शिवराई होन पाहून त्यांना अचंबा वाटला. त्या दलालांनी ते शिवराई होन चौलच्या व्यापाऱ्यांकडून विकत घेतले आणि मुंबईच्या सराफ कट्ट्यावर विकायला आणले. दलालांना या व्यवहारात भरपूर फायद्याची अपेक्षा होती, परंतु मुंबईचे मारवाडी त्याहून लबाड होते. त्यांनी हे शुद्ध सोन्याचे होन हिणकस ठरविले. होनांची किंमत मारवाड्यांनी कमी करताच दलाल पुरते घाबरले. त्यांनी मुंबईच्या इंग्रज अधिकाऱ्याकडे तक्रार केली. इंग्रजांनी चौलला जाऊन चौकशी करताच मुंबईच्या सराफांची लबाडी उघड झाली. त्या इंग्रज अधिकाऱ्याने गव्हर्नरला स्वच्छ कळविले की ही शिवराई होन शुद्ध बावीस कॅरेटचे आहेत, हिणकस आहेत ते मुंबईचे सराफ. महाराजांनी पाडलेल्या होन आणि तांब्याची शिवराई दोन्हीवर एका बाजूस श्री राजा शिव असे दोन ओळीत असे, तर दुसऱ्या बाजूस वरती छत्र आणि त्याखाली पती असे देवनागरीत लिहिलेले असे. मोगली नाण्यावर कुराणातील आयता कोरल्या असत, पण स्वराज्य हे खऱ्या अर्थाने निधर्मी राज्य असल्याने हिंदू देवदेवता किंवा खुणा त्यावर नव्हत्या. त्याचप्रमाणे टाकसाळीचे नाव नसे, छापल्याची तारीखही नसे, कारण हे नाणे आकाशात चंद्रसूर्य असेपर्यंत चालावे असे महाराजांना सुचवायचे असे. पुढे दीडशे वर्षे ही नाणी व्यवहारात होती. मोठ्या व्यवहारात होनांचा वापर केला जाई, तर रयतेचे छोटे व्यवहार हे शिवराई, सजगणी, लारी, प्रताप, धरण, चवल अशा कमी किमतीच्या तांब्याच्या नाण्यात होत होते. महाराजांनी वतने जहागिऱ्या देण्याचे बंद करून रोख पगारी नोकर नेमल्याने पेशवा, मंत्री यापासून फौजेतील शिपायांपर्यंत सर्वांना पगार दिला जात असे. त्यात मोठ्या लोकांना वार्षिक होन तनखा म्हणून दिले जात, तर इतरांना दरमहा वेतन दिले जाई. त्यामुळे महाराजांनी बरेच सुवर्ण होन पाडले होते, परंतु आज फक्त चार होनच पाहायला मिळतात. मुंबई, दिल्ली आणि इंग्लंडच्या वस्तू संग्रहालयात प्रत्येकी एक होन असे तीन होन आपण पाहू शकतो. चौथा होन हा सातारच्या राजघराण्यात पूजेत आहे. या चार व्यतिरिक्त सर्व ठिकाणी सुवर्ण होनांच्या प्रतिकृती ठेवलेल्या असतात. शिवरायांचे गडकिल्ले.
गडकिल्ल्यांचे महत्त्व अधोरेखित करणारे एक वाक्य शिवकाळातील एक ज्येष्ठ मुसद्दी रामचंद्रपंत अमात्य यांनी आपल्या आज्ञापत्रात स्पष्ट केले आहे. ते म्हणतात, संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग, अर्थात त्यांना अभिप्रेत असलेले दुर्ग म्हणजे जलदुर्ग म्हणजे जंजिरा, भुईकोट, डोंगरी दुर्ग आणि वनदुर्ग असावेत, कारण हे चारही प्रकारचे दुर्ग संरक्षणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत. दुर्ग बांधणी हे तंत्र भारतीयांना प्राचीन काळापासून ज्ञात होते, तसे प्राचीन ग्रंथात उल्लेख सापडतात. राजधानीच्या किंवा महत्त्वाच्या शहराभोवती भक्कम तटबंदीही केली जात असे. बहामनी काळात सपाट प्रदेशावर अशी तटबंदी अथवा भुईकोट किल्ले बांधले जाऊ लागले. त्या काळात भुईकोट किल्ल्यांची साखळी निर्माण केली गेली. बहामनी काळात डोंगरी किल्ल्यांकडे दुर्लक्ष केले गेले, तसेच नवे डोंगरी किल्ले बांधलेही गेले नाहीत. शिवरायांनी नेमका याचाच फायदा घेतला. त्यांनी दुर्लक्ष झालेले, पडझड झालेले गड ताब्यात घेऊन राबते केले. शिवरायांनी सुरुवातीला घेतलेले किल्ले असेच होते. तोरणा, राजगड यासारखे पडझड झालेले किल्ले घेऊन त्यांनी डागडुजी केलेली दिसते. कोकण आणि देश असे महाराष्ट्राचे दोन भाग सह्याद्रीमुळे झाले आहेत. त्यामुळे घाटमाथ्यावर बांधलेल्या गिरिकिल्ल्यांमुळे घाटमाथा, कोकण आणि देश यावर लक्ष ठेवणे सोयीचे होत होते. अर्थात ज्याप्रमाणे जलदुर्गांची निर्मिती करण्यासाठी सागरी किनाऱ्याची आवश्यकता असते, त्याप्रमाणे गिरिकिल्ले बांधण्यासाठी पर्वतरांगांची आवश्यकता असते. महाराष्ट्राला दैवयोगाने या दोन्ही सोयी आहेत. सातशे किलोमीटरचा विस्तीर्ण समुद्र किनारा आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगा महाराष्ट्रात आहेत. किल्ल्याच्या वरील चार प्रकारात भुईकोट किल्ले हे तसे बांधायला सोपे, कारण मुळात हे सपाट प्रदेशावर बांधले जातात. या तटबंदी प्रचंड रुंद असते. काही भुईकोट किल्ल्याच्या तटावरून बैलगाडी चालवू शकत असत. बहुधा हे किल्ले मातीचे असत. याचे उत्तम उदाहरण म्हणजे चाकणचा संग्रामदुर्ग, गडी हे त्याचे छोटे रूप. तर तटबंदीचे वाडे हेही भुईकोट किल्ल्याचेच रूप आहे. मुस्लिम आक्रमण काळात संरक्षणासाठी सरदार, जहागीरदार, वतनदार असे तटबंदीचे वाडे बांधून राहत होते. परंतु हेच लोक वाडे हुडे बांधून पागा आणि फौज ठेवून शिरजोर बनू लागले, मालकाशी बेईमानी करू लागले, प्रसंगी शत्रूला मिळू लागले. त्यामुळेच महाराजांनी असे तटबंदीचे वाडे बांधू नयेत म्हणून हुकूम काढला. जुने वाडे शोधून त्याची तटबंदी नष्ट केली. पुढे छत्रपती शाहूने देखील बाजीराव पेशव्याला शनिवार वाड्याला तटबंदी करण्यास मना करून काही काळ बांधकाम थांबविले होते. पूर्ण गावाभोवती तटबंदी प्राचीन काळापासून भारतात बांधली जात होती. अशा तटबंदीला दरवाजे असत.
आज बऱ्याच जुन्या शहरांची जी वाढ झाली त्यात मूळची तटबंदी नष्ट झाली, तटाचे दरवाजे नष्ट झाले, तरी आजही त्या ठिकाणच्या वस्तीला त्या नष्ट झालेल्या दरवाजाच्या नावाने ओळखले जाते. वनकिल्ले हा किल्ल्याचा प्रकार नसून दाट अरण्याचा प्रकार आहे, जेथे निबिड अरण्याचा भाग असतो, बाहेर पडायला वाटा नसतात. अशा ठिकाणी शत्रूला गाठून त्याच्यावर गनिमी काव्याने हल्ला करणे येथे अभिप्रेत असते. जावळीचे खोरे किंवा डंबरखिंड ही त्याची उत्तम उदाहरणे आहेत. जलदुर्ग म्हणजे समुद्राच्या काठावर किंवा समुद्रातील बेटावर बांधलेला किल्ला, ज्या गडाच्या तीन बाजूंनी पाणी आहे. असे बरेच गड आहेत, परंतु गडाच्या चारही बाजूला पाणी असणारे म्हणजे समुद्रातील बेटावर बांधलेले गड तुलनेने कमी असतात, कारण त्यांच्या बांधणीसाठी बेट सापडणे गरजेचे असते. महाराजांनी मालवणजवळ कांसा बेटावर सिंधुदुर्ग बांधला. तसेच मुरुडचा जंजिरा किंवा अलिबागचा किल्ला ही त्याचीच उदाहरणे आहेत. यांना जलदुर्ग किंवा जंजिरा असेही म्हणतात. गिरिदुर्ग बांधणी हे एक शास्त्र आहे. रामचंद्रपंत अमात्यांनी आपल्या आज्ञापत्रात गिरिदुर्ग बांधण्याचे वास्तुशास्त्र समजाविले आहे. गिरिदुर्गांची तटबंदी मजबूत असावी, त्यास ठिकठिकाणी बुरुज असावे, बुरुजावर ठेवलेल्या तोफा बाहेरून दिसणार नाहीत याची काळजी घ्यावी. दुर्गाला एकापेक्षा अनेक दरवाजे असावेत. दरवाजाची बांधणी काटकोनात करावी, जेणेकरून दरवाजापर्यंत जाईपर्यंत शत्रूला कळणार नाही की इथे दरवाजा आहे. दुर्ग बांधताना त्यावर टाके खोदून भरपूर पाण्याची सोय करावी. दुर्गाच्या दूरवर कोपऱ्यात दारूचे कोठार असावेत. तटबंदीत ठिकठिकाणी माऱ्यासाठी जंग्या ठेवाव्यात. याप्रमाणे गिरिदुर्ग बांधणी करावी असे रामचंद्रपंत अमात्य सांगतात. रायगड हा सर्व दृष्टीने परिपूर्ण असा किल्ला आहे. गिरिदुर्गाजवळ तोफेच्या माऱ्यात दुसरा दुर्ग वा टेकडी नसावी. ज्याप्रमाणे पुरंदरजवळ वज्रगड आहे. वज्रगड पडला की पुरंदर पडायला वेळ लागत नाही, कारण वज्रगडावरून पुरंदरवर मारा करता येतो. गिरिदुर्गाच्या आणि जलदुर्गाच्या साखळ्या निर्माण केल्या जात असत. शिवरायांनी मृत्यूपूर्वी काही वर्षे आधी कर्नाटक मोहीम काढली होती. त्यात महाराजांनी स्वराज्यापासून जिंजीपर्यंत गिरिदुर्गांची एक साखळी निर्माण केली होती. त्याचा फायदा सोळाशे एकोणनव्वद मध्ये राजाराम महाराज रायगड सोडून जिंजीत गेले तेव्हा त्यांना झाला होता. संकटकाळी निसटून जाण्यासाठी या दुर्ग साखळ्यांचा चांगला उपयोग होत असे हे महाराजांनी ओळखले होते. प्रत्येक दुर्गावर रक्षणासाठी सहाशे ते हजारच्या आसपास दुर्गाच्या आकाराच्या मानाने शिबंदी असे. तेरा जून सोळाशे पासष्ट रोजी पुरंदरच्या तहात मिर्झा राजे जयसिंहास महाराजांनी तेवीस किल्ले दिले आणि शरणागती पत्करली. यात महाराजांचा डाव होता की या तेवीस किल्ल्यांवर मिर्झा राजेंचे तेवीस ते पंचवीस हजार शिबंदी अडकून पडेल, तेवढा स्वराज्यावर पडणारा दाब कमी होईल, कारण प्रत्येक दुर्गाच्या रक्षणासाठी हजार शिबंदी लागत असे. प्रत्येक दुर्गावर एक किल्लेदार किंवा हवालदार असे. त्याच्या हाताखाली एक किंवा दोन सरनोबत असे. तसेच सबनीस आणि कारखानीस असे अधिकारी असत. यांच्या नेमणुका करण्याबाबत महाराजांचे धोरण अत्यंत कडक असे.
योग्य जामीनदार असल्याशिवाय या नेमणुका होत नसत. अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार वा गुन्हा केल्यास त्यानंतर शासन होतच असे, परंतु त्यांच्या जामीनदारालाही जबाबदार धरले जात असे. या अधिकाऱ्यांच्या ठराविक काळानंतर बदल्या होत असत. त्यात सरनोबत मराठा जातीवंत असे, सबनीस बहुधा ब्राह्मण असे, कारखानीस हे कायस्थ प्रभूच असत. हवालदार नेमताना त्याचे कुलशील पाहून छान्नो कुळीचा मराठा नेमला जात असे. गडाचा मुख्य दरवाजा सूर्योदयाला उघडणे आणि सायंकाळी सूर्यास्ताला बंद करणे ही हवालदाराची वैयक्तिक जबाबदारी असे. महाराज वेळी अवेळी कोणत्याही दुर्गावर अचानक भेट देऊन तेथील व्यवस्थेची प्रत्यक्ष पाहणी करीत असत. दोषी व्यक्तीला जागेवरच शासन केले जात असे. महाराजांनी किती दुर्ग नव्याने बांधले आणि किती दुरुस्त केले याबाबत इतिहासात निश्चित आणि विश्वासार्ह माहिती आज नाही. सभासद महाराजांनी बांधलेल्या एकशे अकरा गडांची यादी देतो, परंतु हे सगळे गड नव्याने बांधलेले नसून दुरुस्त केलेले आणि नव्याने बांधलेले असे एकूण गड आहेत. महाराजांनी सात गिरिदुर्ग आणि दोन जलदुर्ग बांधल्याचे पुरावे सापडतात. ते म्हणजे प्रतापगड, मच्छिंद्रगड, वर्धनगड, यशवंतगड, पालगड, मानगड आणि महिपतगड हे गिरिदुर्ग, तर पद्मदुर्ग आणि मालवणचा सिंधुदुर्ग हे दोन जलदुर्ग महाराजांनी नव्याने बांधल्याची नोंद आहे. महाराजांनी मोडकळीस आलेले अनेक गड जिंकून घेऊन दुरुस्त करून राबते केले होते. पुढे महाराजांनी अनेक चांगले राबते गड शिबंदी मारून जिंकून घेतले. त्यामुळे महाराजांचे एकूण तीनशेच्या जवळपास छोटे मोठे गड होते व महाराजांनी जलदुर्ग फारसे बांधलेले नाहीत. परंतु राज्याला खरा धोका पाण्यातून आहे हे ओळखणारा तो एकमेव राजा होता. जंजिऱ्याच्या सिद्धीला महाराज शेवटपर्यंत संपवण्याचा प्रयत्न करीत होते, परंतु जंजिरा अजिंक्य निघाला हे शल्य महाराज बाळगून होते. खांदेरी आणि उंदेरीसारखी काही बेटे आणि दीर्घायुष्य लाभले असते तर महाराजांनी आणखीही काही जलदुर्ग बांधून राज्य सुरक्षित केले असते हे नक्की. काही इतिहास अभ्यासकांनी ऐतिहासिक कागदपत्रात आलेल्या उल्लेखावरून शिवरायांच्या ताब्यात एकूण तीनशे आठ किल्ले होते. अर्थात त्यातील काही गड आज नामशेष झाले असतीलही, परंतु त्याला आपणच जबाबदार नाही का? गावगाव शिवरायांचे पुतळे बांधण्यापेक्षा शिवरायांच्या पायधुळीने पावन झालेले हे गडकिल्ले जतन करायला हवे होते असे वाटते.